नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर बांधकाम कामगारकडून ही पेटी मिळालेली आहे, तर आपण पाहूया त्याच्यामध्ये काय आहे. सर्वात पहिले तर इथं चार खाण्याचा डब्बा आहे, भारी आहे डब्बा. नंतर हेल्मेट, याच्यामध्ये बूट आहे. आणखी ही बॅटरी आहे. हे त्याचं चार्जर आहे, उन्हीनं चार्जिंग होते हे. याच्यामध्ये सेफ्टी किट आहे. हे जॅकेट आहे, मच्छरदानी. हे हातामध्ये घालायचे मोजे. आणखी चटाई आहे. पेटी अजून पण मिळणं चालू आहे. पहिले तुम्हाला पेटी मिळणार, मग त्याच्यानंतर तुम्हाला भांडी मिळायला चालू होणार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye friend.